रामकृष्ण आरी प्रयाणकाळी देवे विमान पाठविले कळीच्या काळा माझी अद्भुत वर्तविले मानवदेह घेऊन घेऊन धामा गेले निळा म्हणे सकळ संतात तो जे जे आजी स्वामी तुक या दातारा तारक तो सकाळांचा जीवलग सोयरा दोन हजार पंचवीस हे साल संपूर्ण महाराष्ट्राच्या दृष्टीने आणि वारकरी संप्रदायाच्या दृष्टीने हिंदू सनातन धर्माच्या दृष्टीने खूपच खूपच महत्त्वाचं कारण या सालामध्ये जगद्गुरू तुकोबाऱ्यांना वैकुंठाला जाऊन तीनशे पंच्याहत्तर वर्ष पूर्ण होतात संतश्रेष्ठ ज्ञानोबायाला जन्माला येऊन सातशे पन्नास वर्ष पूर्ण होतात आणि भक्त शिरोमणी नामदेव महाराजांना समाधीस्थ होऊन सहाशे पंच्याहत्तर वर्ष पूर्ण होतात असा त्रिवेणी संगम या उत्सवा यावर्षी आहे आणि मग या निमित्ताने आमचा जगद्गुरु तुकाराम महाराज संस्थान देहू आणि भंडारा डोंगर देवस्थान ट्रस्ट मावळ यांनी संपूर्ण महाराष्ट्राला आवाहन केलं की जगद्गुरु तुकोबाऱ्यांचा तीनशे पंच्याहत्तरावा संपूर्ण महाराष्ट्राने यथासांग पद्धतीने साजरा करावा आणि मग गावगाव तालुका तालुका स्तरावर जिल्हा जिल्हा स्तरावर खूप सुंदर प्रकारे नियोजन पार पडून संपूर्ण महाराष्ट्राने गेली दोन वर्ष हा जगद्गुरु तुकोबाऱ्यांचा तीनशे पंच्याहत्तरावा अनुभविलेला आहे त्यातील सर्वप्रथम उत्सव हो, नाशिक जिल्ह्याने केला दुसरा उत्सव हो, शहापूर नावाचं गाव आहे कोपरगाव तालुक्याच्या वतीने तो संपन्न झाला तिसरं तिसरा उत्सव श्रीक्षेत्र सासवड सोपानदेवाच्या नगरीमध्ये पार पडला चौथा उत्सव आपण यावर्षी आपण पाहिला भंडाऱ्या डोंगराच्या पायथ्याला पार पडला पाचवा उत्सव सिद्धटेक गणपतीला पार पडला सहावा उत्सव श्रीक्षेत्र अकोलेर अहिल्यानगर जिल्ह्याच्या वतीने पार पडला आणि या संपूर्ण ओघवती गंगेचंही समाप्ती सांगता समारंभ जसं बाळाचं कौतुक पुढं गायलं तर आईला खूप आनंद होतो कार्यकर्त्याचं कौतुक नेत्यापुढे गायलं तर नेत्याला आनंद होतं तसं सत शिष्याचं कौतुक जर सद्गुरूपुढं गायलं तर सद्गुरूला आनंद होतो ज्ञानोबराय म्हणतात बाळकाच्या धनी धायचे का शिष्याचे आणि धालेपणे होईजे हे एकले श्रीगुरूची जाणे की प्रसावतीया हे जसं ज्ञानोबरायने लिहिले तसं शिसिष्याचं कौतुक श्रीगुरु पुढं गावं आणि म्हणून जगद्गुरू तुकाराम महाराज संस्थान देहू आणि भंडारा डोंगर सम देवस्थान ट्रस्ट मावळ यांनी हे मानाचं श्रीफळ समस्त जुन्नर आंबेगाव खेड शिरूर पारनेर संगमनेर आणि अकोले या सात तालुक्याला हे मानाचं श्रीफळ दिलं आणि मग त्यानिमित्ताने अठरा मे दोन हजार पंचवीस रविवार ते पंचवीस मे दोन हजार पंचवीस रविवार या दरम्यान एक लाख लोकांच्या उपस्थितीमध्ये सात तालुक्याच्या आयोजना नियोजनामध्ये सर्व कीर्तनकार सर्व प्रवचनकार सर्व राजकीय सर्व सामाजिक शैक्षणिक औद्योगिक सर्व स्तरावरील आणि विशेष म्हणजे आमचे पत्रकार बंधू पोलीस खात्यातील सर्व अधिकारी पदाधिकारी कर्मचारी सर्वांच्या सहकार्यातून हा उत्सव पार पडत आहे या उत्सवाची वैशिष्ट्ये आपण पाहूया या उत्सवाला तीनशे पंच्याहत्तरवेचं स्वरूप असल्यामुळे सतरा मे रोजी जगद्गुरु तुकोबरांच्या पादुका भंडारा डोंगर येथून जगद्गुरू तुकाराम महाराजांचे वंशज आणि भंडारा डोंगर समितीचे सदस्य ही सर्व मंडळी सतरा मे या दिवशी जगद्गुरु तुकोबरायांच्या पादुका हेलिकॉप्टरने जुन्नर तालुक्यामध्ये आपल्या श्री क्षेत्र ओतूर बाबाजी चैतन्य महाराज ओतूरकर यांच्या भूमीमध्ये घेऊन येणारे दुपारी तीन वाजता दुपारी तीन ते पाच या दरम्यान दोन तास सुंदर अशी मिरवणूक ठेवलेली जगद्गुरु तुकोबरा यांचा तीनशे पंच्याहत्तर वाजैवैकुंठगमन सोहळा असल्यामुळे बरोबर तीनशे पंच्याहत्तर वारकरी या मिरवणुकीत पुढे पताका घेऊन चालतील तीनशे पंच्याहत्तर महिला कलश घेऊन चालतील तीनशे पंच्याहत्तर महिला तुळशी घेऊन चालतील तीनशे पंच्याहत्तर मृदंग सेवक मृदंग घेऊन चालतील तीनशे पंच्याहत्तर टाळकरी टाळ घेऊन चालतील तीनशे पंच्याहत्तर कीर्तनकार फेटे बांधून चालतील तीनशे पंच्याहत्तर विनेकरी आपापल्या आप गावचे विने घेऊन येतील तीनशे पंच्याहत्तर चोबदार आपापले आप दंड घेऊन येतील आणि तीनशे पंच्याहत्तर जगद्गुरु तुकाराम महाराजाच्या नावाने अलंकृत झालेल्या ज्या व्यक्ती आहेत तीनशे पंच्याहत्तर व्यक्ती या तुकाराम नावाच्या व्यक्ती आणि जमलं तर जेवढ्या जिजाबाई नावाच्या महिला उपलब्ध होतील त्यांनाही आमंत्रित करण्यात आलेलं आहे आणि यानंतर मग जगद्गुरु तुकोबरा पादुका एका पालखीमध्ये स्थानपन्न होतील आणि पाठीमागे मोकळा समाज चालेला अशी सतरा मे रोजी दुपारी तीन ते पाच या दरम्यान ही भव्य दिव्य मिरवणूक संपन्न होईल आणि या मिरवणुकीची सांगता जगद्गुरु तकोबर यांच्या पादुकांची भेट बा सद्गुरू बाबाजी चैतन्य महाराज यांच्या समाधीशी होईल आणि तदनंतर रिंगण सोहळा होईल आणि रिंगण सोहळा पार पडल्यानंतर आपल्या सर्वांचे श्रद्धास्थान बाबा सरकटे यांचं एक अर्धा तास प्रवचन होईल आणि ज्या ज्या व्यक्तींनी याचा सहभाग घेतला त्या सर्वांचा सन्मान सोहळा होऊन एक पंधरा हजार लोकाला अन्नदानाचं त्या दिवशी नियोजन केलेलं आहे असं पार पडेल आणि मग अठरा तारखेपासून हा महामहोत्सव संपन्न होत आहे रोज जेवढे गात्यात अभंग तेवढे वाचक असे पाच हजार वाचकांचं पारायण आहे रोज पंचवीस मृदंग सेवक कीर्तन राहतील रोज पाचशे टाळकरी टाळ घेऊन उभे राहतील आणि कीर्तनाला पहिल्या दिवशी पंचवीस हजार लोकं चौथ्या दिवशीपासून एक लाख लोकांचं नियोजन आहे काल्याला मात्र दोन लाख लोकाला पुरणपोळीचा नैवेद्याचं नियोजन केलेलं आहे या उत्सवामध्ये जगद्गुरू तुकोबारांच्या नावाने पुणे जिल्ह्यातलं पहिलं कृषी प्रदर्शन पार पडत या आहे यापूर्वी अनेक कृषी प्रदर्शनं झाले असतील पण तुकाराम महाराज शेतकरी आहेत तुकाराम महाराज सांगतात बीज पेरीशी ती मग गाडेवरी वाहती एका बीजा केला नास मग भोगिले कनिस किंवा मढे झाकुनिया करती पेरणी कुणबियाची वाणी लावला आहे आळस न करी या लाभाचा विनवी तुका कुणबी याचा बरे देवा कुणबी केलो म्हणूनही दम नाहीतरी दंबी असतो मेलो अशा अनेक प्रमाणातून जगद्गुरू तुकोबार शेतीला न्याय दिला आहे म्हणून भव्य दिव्य कृषी प्रदर्शन आहे संपूर्ण महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना विनंती की आपण या कृषी प्रदर्शनाचा पाहण्यासाठी आणि तिथून काही नाविन्य शेतीचं तंत्रज्ञान आपल्याला काही उपलब्ध होईल काही पाहण्यासाठी सर्वांनी यावं या उत्सवामध्ये जगद्गुरु तुकोबार यांच्या नावाने भव्य दिव्य ग्रंथ प्रदर्शन आहे जे दुर्मिळ ग्रंथ आहेत त्या ग्रंथांचं प्रदर्शन आहे तर ज्यांच्याकडे ग्रंथ स्टॉल आहेत त्यांनी या सप्ताह समितीशी संपर्क करावा आणि ज्यांना ग्रंथ खरेदी करायचे असेल किंवा आपल्या ज्ञानात काही भर पाडायचे असेल त्यांनी ग्रंथ प्रदर्शनालाही उपस्थिती लावावी या निमित्ताने भलं मोठं आरोग्य शिबिर ठेवलेलं आहे ज्या काही आरोग्याच्या आरोग्या बाबतीत समस्या आहेत त्या सर्व समस्यावर इथे सात दिवसात योग्य असे उपचार तोडगा त्याबद्दल काढलं जाईल या उत्सवामध्ये चार ते सहा दैनंदिन कार्यक्रमामध्ये चार ते सहा काकडा वजन आहे साडेसहा ते अकरा संगीत गाथा पारायणे अकरा ते साडेबारा तालुक्यांना कीर्तनं दिलेली आहेत एक कीर्तन जुन्नर तालुक्याला एक आंबेगाव तालुक्याला एक पारनेर तालुक्याला आहे एक संगमनेर तालुक्याला आणि एक अकोले तालुक्याला आहे मग सकाळची कीर्तनं देत असताना मात्र एका तालुक्याला एकच कीर्तन दिलेलं आहे आणि ते मात्र युवा कीर्तनकार घेतलेले संध्याकाळच्या सत्रामध्ये ज्येष्ठ कीर्तनकार आणि सकाळच्या सत्रामध्ये युवा कीर्तनकार आणि एका तालुक्याला एकच कीर्तनकार अशी ती नियुक्ती केलेली आहे नंतर साडेबारा साडेबारा वाजता कीर्तन समाप्ती झाली का साडेबारा वाजता पन्नास गावांच्या आमटी भाकरीची पंगत राहणार आहे पन्नास गावातील वारकरी आपापल्या गावची भाकरी घेऊन येणार आहेत घरटी अकरा भाकर आणि आमटीसाठी काय मदत असेल ते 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 गावकरी मंडळी ते नियोजन ते करू राहिलेले आहेत आणि मग सकाळून पन्नास गावांची आमटी भाकरीची पंगत मग दुपारी साडेबारा ते चार या दरम्यान भोजन वारकरी नित्यनेमाचे भजन आणि हरिपाठ हे चार वाजेपर्यंत कार्यक्रम संपन्न होतील चार ते स साडेचार आपलं सहा चार ते सहा या दरम्यान जगद्गुरु तकोबर यांचं जीवन चरित्र आपल्याला ऐकायला या प्र उत्सवात भेटणार आहे यानंतर साडेसहा ते साडेआठ या दरम्यान महाराष्ट्रातील जे अभ्यासक मंडळी आहेत त्यांची कीर्तनं ठेवलेली आहेत आदरणीय नाथ महाराजाचे वंशज योगीराज महाराज गोसावी असतील नेवासा श्री क्षेत्र नेवासा येथून उद्धवजी महाराज मंडलिका असतील आदरणीय केशवजी महाराज नामदास असतील आदरणीय श्रीगुरु बापूसाहेब महाराज देहूकर देहोकर फाडाचे मालक असतील आदरणीय युवक मित्र बंडाताथ्या कराडकर असतील आदरणीय श्रीगुरु चैतन्य महाराज देगलूरकर असतील आदरणीय कोटा भंगमर्मद्य महादेव महाराज राऊत असतील आदरणीय हरिभक्तीपरायण जयवंत महाराज बोधले असतील आदरणीय श्रीगुरु मोठे माऊले असतील अशीही आपल्याला कीर्तनं तिथे सेवा ऐकायला भेटतील सायंकाळी साडेसहा ते साडेआठ कीर्तन संपन्न झाल्यानंतर परत पन्नास गावांच्या आमटी भाकरीची पंगत राहणारी पण संध्याकाळच्या वेळेला मात्र महाराष्ट्रातील जे प्रसिद्ध आमटी बनवणारे आहेत गावे त्या गावातील आचार्यांना इथं आमंत्रण करण्यात आलेलं आहे तर त्या सर्व आमटीचे आचार्य येऊन इथे ती आपापली आमटी पार पाडणार आहेत नगर तालुक्यातील आगडगावची आमटी असेल किंवा शेवगाव तालुक्यातील शिंगोरी आमटी असेल कर्जत तालुक्यातील शिपी आमटी असेल संत कवी महिपती महाराजांची ताराबाद आमटी असेल किंवा पंढरपूरची बाजार आमटी असेल किंवा मावळातील आंबळ्याची आमटी असेल असा आमटी महोत्सव आहे आणि सातव्या दिवशी मात्र श्री सद्गुरू रंगदास स्वामी महाराज आणण्याची आमटिकीची महाराष्ट्रभर प्रसिद्ध आहे तर जागराच्या दिवशी सातव्या दिवशी म्हणजे चोवीस तारखेला बाबाजी चैतन्य महाराजांच्या समाधी सोहळ्याच्या दिवशी सायंकाळची पंगत त्यांचीच आहे आणि त्यांनी ते सर्व नियोजन यथायोग्य पार पाडलेलं आहे असा सायंकाळचा उपक्रम राहील या उत्सवामध्ये जगद्गुरू तुकोबरायच्या पादुका आठ दिवस इथे मुक्कामी थांबणार आहेत म्हणून संपूर्ण पुणे जिल्ह्याला नगर जिल्ह्याला विनंती आहे महाराष्ट्राला विनंती आहे की आपण तुकोबरायच्या सान्निध्यात हे गाथा पारायण आहे तर आपण सर्वांनी या पारायणाला मुक्कामी थांबायचं आहे आणि सर्व उपलब्धी आपल्याला सेवक इथे उपलब्ध करून दिलेली आहे तर आपण या पारायणासाठी थांबायचं आहे या उत्सवामध्ये चोवीस तास तुकोबरायांच्या पादुकापुढे रामकृष्ण हरिभजन आहे काय आहे की रामकृष्णहारी या महामंत्राचा संकल्पच या जमिनीतून झालेला आहे श्रीक्षेत्र ओतूर येथे बाबाजी आपले सांगितले नाम मंत्र दिला रामकृष्णहारी माहो दशमी पाहोली गुरुवार केला अंगीकार तुका म्हणे जगद्गुरू श्री श्रीगुरु बाबाजी चैतन्य महाराजाने याच श्रीक्षेत्र उत्तमापूर ओतूर येथे हा महामंत्र दिलेला आहे आणि मग या निमित्ताने चोवीस तास रामकृष्णहारी भजन आहे एरवी सहा उत्सवामध्ये चोवीस तास तुकाराम तुकाराम भजन होतं पण इथे मात्र चोवीस तास रामकृष्ण हरी भजन आहे साधारण साडेसहाशे गावांचे भजनी मंडळी पहारा देण्यासाठी येणार आहेत तर त्यात विभागणी वारा अशी आहे की पाच गावांनी दोन तास पाच गावांनी दोन तास तर ती गावांची नावं पुकारल्यावर ती गावं उपलब्ध राहून ती मंडळी आपापला पहारा पार पाडणार आहेत असं सा चोवीस तास भजन आहे या उत्सवामध्ये संपूर्ण महाराष्ट्राला एक आमंत्रण आहे की आपली मुक्कामाची सर्व सोय सोय केलेली आहे महिलांसाठी मुक्कामाची स्वतंत्र सोय आहे पुरुषांसाठी मुक्कामाची स्वतंत्र सोय महिलांसाठी स्वच्छतागृह पुरुषांसाठी स्वच्छतागृह महिलांसाठी स्नानाची व्यवस्था पुरुषांसाठी स्वतंत्र स्ना स्नानाची व्यवस्था दोन टाईम महाराष्ट्रीयन पद्धतीचं जेवण दोन टाईम चहा दूध काय व्यवस्था असेल ती एक टाईम नाश्ता प्यायला फिल्टर पाणी स्नानासाठी चोवीस तास पाणी उपलब्ध आहे तर आपल्या संपूर्ण महाराष्ट्राला या कार्यक्रमाच्या निमित्ताने विनंती आहे की संपूर्ण महाराष्ट्रातील संत संस्थाने श्री संत निवृत्तीनाथ महाराजांपासून तर श्री संत कवी महिपती महाराजापर्यंत रोज दोन संस्थाने या उत्सवाला भेट देण्यासाठी येणार आहेत तर संपूर्ण महाराष्ट्राला या निमित्ताने आवाहन आहे की आपण सर्व मंडळीने या कार्यक्रमाचा लाभ घेण्यासाठी यावं मुक्कामी यावं जगद्गुरु तकोबऱ्यांचा गाथा पारायणं सोहळा आपल्याला लाभेल आपल्याकडं नेहमीची कल्पना आहे की सात दिवस जर उत्सवाला जाणं झालं नाही तर का काल्याला जावं कारण काल हा सांगता समारंभाचा असतो तसं संपूर्ण दोन वर्षभर ज्यांना येणं झालं नाही तर त्यांनी या सांगता समारंभाला यावं आणि जे दोन वर्ष आलेले आहेत त्यांनीही यावं संपूर्ण श्रीक्षेत्र ओतूर तालुक्याचे आजी माजी आमदार हे सर्व मंडळी आणि सर्व मंडळी आपल्या सेवेला चोवीस तास उपलब्ध आहे मी ज्ञानेश्वर विठ्ठल कदम आळंदी देवाची सर्व आज ओतूर ग पंचकृषीतील मंडळी ओतूर ग्रामस्थ आणि तालुक्याचे माजी आमदार आदरणीय आतुर शेडबिंके या सर्वांच्या वतीने आपल्याला आवाहन करतो की आपली सर्व सुविधा इथे होईल आपण सर्वांनी जरूर, जरूर जरूर या उत्सवाला जरूर जरूर, जरूर जरूर भेट देण्यासाठी यावं अशी सर्वांना कळकळीची विनंती कृष्ण हरी